आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांची उद्या परभणीत जाहीर सभा होणार आहे. सायंकाळी 6 वाजता स्टेडियम मैदानावर आयोजित या सभेला महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे नेते मिलिंद नार्वेकर हे उपस्थित राहणार आहेत. प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. या दृष्टीनं शिवसेनेच्या नेते मंडळींनी प्रयत्न सुरू केले आहेत. ते देखील या सभेला उपस्थित राहतील असं सांगण्यात आलं आहे. या सभेला अधिकाधिक नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पाथरीतल्या जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर महायुतीच्या वतीनं आयोजित केलेल्या सभेला ते मार्गदर्शन करणार आहेत. या सभेस महायुतीतील सर्व घटक पक्षाचे वरिष्ठ नेते तसंच स्थानिक पातळीवरील नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. पाथरीतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा लक्षवेधी ठरणार असल्याचं बोललं जातं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव तथा माजी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे या उद्या मंगळवारी महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या संयुक्त बैठकीला मार्गदर्शन करणार आहेत. जिंतूर येथील राधाकृष्ण मंगल कार्यालयात ग्रीन पार्कच्या सभागृहात मंगळवारी दुपारी 2 वाजता विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून त्या बैठकीला आमदार मेघना बोर्डीकर या देखील उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्त्यांनी या बैठकांना उपस्थित राहावं असं आवाहन आमदार मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
निवडणुकीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपला अमूल्य मतदानाचा हक्क बजावावा असं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी आवाहन केलं आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात टपाली मतदान कक्ष शनिवारपासून स्थापन करण्यात आला आहे. या केंद्राला आज जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. आजच्या तिसऱ्या दिवशी देखील कर्मचाऱ्यांनी सकाळी 10 वाजल्यापासून टपाली मतदानासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. या मतदान केंद्राला जिल्हाधिकारी यांनी भेट देत चालू असलेल्या मतदानाचा आढावा घेतला व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांनी बंदोबस्तावरील कर्मचाऱ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
Prahar Janshakti पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षानं कुठल्याही राजकीय पक्ष अथवा उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. त्यामुळे या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्ष तटस्थ भूमिका घेत असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत पाठिंब्यासाठी अनेक उमेदवारांनी आमदार बच्चू कडू यांच्याकडे विनंती केली होती. परभणी लोकसभा मतदारसंघातील पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर कुठल्याही राजकीय पक्ष व उमेदवाराला पाठिंबा न देण्याचा निर्णय पक्षाच्या वतीनं घेण्यात आला असल्याचं शिवलिंग बोधने यांनी सांगितलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतदानाच्या दिवशी फौजदारी संहिता 1973चे कलम 144 लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत. मतदान केंद्राच्या ठिकाणापासून 200 मीटर परिसरातील सर्व पक्ष कार्यालय, उमेदवाराचे मंडप, सर्व दुकानं, mobile, cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपक व सर्व प्रकारचे फेरीवाले व इलेक्ट्रॉनिक उपकरणे, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहनं, संबंधित पक्षाच्या उमेदवाराच्या चिन्हाचं प्रदर्शन व निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तीला प्रवेश करण्यात प्रतिबंध करण्यात आला आहे. निवडणुकीची कामं हाताळताना आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून 25 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजेपासून ते 26 एप्रिल रोजी मतदानाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत हे आदेश लागू असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आदेशात नमूद केलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिल्हा निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार परभणी तालुक्यातल्या पिंगळी रोडवर असलेल्या ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयात जिल्हा स्वीप पथकाच्या वतीनं आज मतदार दूत यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी संकल्प मतदान जनजागृतीचा वाढवूया टक्का मतदानाचा या माध्यमाची शपथ देण्यात आली. यावेळी संस्थाध्यक्ष KP Kanake, प्राचार्य DU Khandagale, प्राध्यापक प्रल्हाद भोसले, प्राध्यापक ताटे, प्राध्यापक पवार, प्राध्यापक लोमटे, प्राध्यापक वडजे, श्रीनाथ सूर्यवंशी, प्रवीण वायकोस, बबन आव्हाड, त्र्यंबक वडसकर, हनुमंत हंबीर आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
भगवान महावीर यांच्या 2623व्या जयंती जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त परभणी शहरातील जय महावीर युवक मंचाच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं.
या मिरवणुकीचं भव्य आकर्षण म्हणजे 100 मीटरचा जैन समाजाचं प्रतीक असलेला ध्वज मिरवणुकीदरम्यान सादर करण्यात आला. ही मिरवणूक सुभाष रोडवरील जैन मंदिरापासून काढण्यात आली. पुढे Nanalpeth, Gandhi park, Narayan Chal, Visava corner, Gavhane Chowk, Gandhi पार्कपर्यंत काढून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जय महावीर युवक मंचाचे अध्यक्ष गगन लुंकड, हर्ष छाजेड, आनंद जोगड, प्रसाद कांकरिया, ऋषभ बाठिया, खुशी बाठिया, टिया जोगड, प्रियंका लुंकड आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दूरदृष्टी असणारे नेते आहेत. भविष्याचा 25 वर्षाचा विचार करून ते सर्वसमावेशक असे निर्णय घेत आहेत. यावर्षीचा अर्थसंकल्पही त्याचं द्योतक आहे, असं मत केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलं. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ चारठाण्यात आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी उमेदवार जानकर, आमदार मेघना बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, विनोद बोराडे यांच्यासह नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित होते.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाकरिता दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्या दिवशी मतदारांना मतदान करता यावं यासाठी शासनानं परिपत्रकाद्वारे 26 एप्रिल रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्याचं कळविलं आहे. लोकसभा निवडणुकीत कामगारांना मतदान करता यावं यासाठी परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणूक क्षेत्रात असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर बाहेर असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणं शक्य नसेल तर त्यांना किमान 2 ते 3 तासाची सवलत देण्यात यावी, असं नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी मतांचं मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण व्हावं असं विरोधकांद्वारे डावपेच खेळल्या गेले आहेत. परंतु जातीपातीचं असं राजकारण करीत कोणी या निवडणुकीत यशस्वी ठरू शकणार नाही, असं मत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांनी रविवारी अक्षता मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात व्यक्त केलं आहे. परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर आमदार डॉ. राहुल पाटील यांनी संवाद मेळावा आयोजित केला होता. यावेळी खासदार फौजिया खान, आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी आमदार विजय गव्हाणे, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, डॉक्टर विवेक नावंदर, भीमराव हत्तीअंबिरे, बाळासाहेब देशमुख, संतोष बोबडे, तहसीन अहमद खान, गुलाम मिट्टू, संदीप भंडारी, नवनीत पाचपोर, अनिल डहाळे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांनी आज परभणीच्या विधिज्ञांशी भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला. विधिज्ञांना मिळणाऱ्या पायाभूत सुविधा व लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्न याबाबत जानकर यांनी वकिलांकडून माहिती घेतली. सर्व वकील मंडळींनी जानकर यांचं उत्स्फूर्त स्वागत करत त्यांच्याशी विविध विषयावर सकारात्मक चर्चा केली.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या राणी सावरगाव परिसरातील 14 गावांमधील 170 गोपालकांना विश्व हिंदू परिषद व गोसेवा मित्रमंडळानं दुष्काळी स्थितीत गोसंवर्धनास आधार म्हणून कडब्याची कुट्टी वितरित करण्यात आली. श्रीरामनवमीचं निमित्त साधून विश्व हिंदू परिषद गोरक्षा विभाग व श्री गोसेवा मित्रमंडळाच्या वतीनं शिवप्रसाद कोरे व प्रफुल्ल कुमार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन सर्वे केला व एका गोमातेला 50 किलो कडब्याची कुट्टीची बॅग असं गणित धरून गोपालकांना कडबा कुट्टी वितरित केली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani अंधश्रद्धा निर्मूलन शहर शाखेची बैठक काल राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे व राज्य पदाधिकारी प्राचार्य विठ्ठल घुले यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. अध्यक्षस्थानी जिल्हाप्रमुख अप्पाराव मोरताटे होते. या बैठकीत बुवाबाजी व अघोरी कृत्य व इतर समाजासाठी शहरात जोमानं काम करायचा मनोदय नूतन अध्यक्ष ठोंबरे यांनी व्यक्त केला. या बैठकीत शहर शाखेची कार्यकारिणी निवडण्यात आली. त्यात शहराध्यक्षपदी इंजिन सहादू ठोंबरे तर शहर कार्याध्यक्षपदी विजेंद्र भंडारी, उपाध्यक्षपदी नागोराव दुधगोंडे, ज्ञानेश्वर भराड, प्रधान सचिव समीरुद्दीन शेख यांची निवड करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या विष्णुनगर इथं पितृछत्र हरपलेल्या निराधार मुलीला लोकसहभागातून संसारोपयोगी मदत करण्यासाठी रुखवत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 4 वर्षापूर्वी पितृछत्र हरवलेल्या पूर्णा येथील एकल पालक मुलीला HRCच्या वतीनं पालकत्व स्वीकारून लोकसहभागातून मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं. 21 एप्रिल रोजी विष्णुनगर इथं या मुलीला मदत करण्यासाठी रुखवत सोहळा आयोजित करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत रुखवत मांडून तिला सर्वतोपरी मदत करण्यात आली. त्यामध्ये मणिमंगळसूत्र, जोडवे, पायातील पैंजण, नवीन पलंग, गादी, सिंगल डोअर लोखंडी कपाट, उशी, 5 साडी, 4 बेडशीट, वधू व वराचे कपडे व सर्व प्रकारचे जीवनावश्यक भांडे, बेंटेक्स ज्वेलरी, बांगड्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान यांनी पाथरी तालुक्यात आज प्रचार दौरा केला आहे. पाथरी तालुक्यातल्या रेणाखळे जिल्हा परिषद सर्कलमध्ये आलमगीर खान यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी त्यांना विजयी करण्याचा निर्धार देखील मतदारांनी यावेळी व्यक्त केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.